नमस्कार सर्वांना, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये इंग्लिश मिडियम शाळा शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत. शाळेचे नाव दिले आहे Saint Michael School, Ahilyanagar, Maharashtra. Reputed CBSE school welcomes applications from English speaking candidates. Retired teachers may apply. तर या ठिकाणी रेप्युटेड CBSE school आहे आणि इंग्लिश स्पीकिंग उमेदवारांकडून या ठिकाणी अर्ज मागवण्यात येत आहे. त्याचबरोबर रिटायर्ड टीचर्ससुद्धा या ठिकाणी अर्ज सादर करू शकतात. Vacancies for English, social studies and science. तर या ठिकाणी रिक्त जागा आहेत इंग्रजी विषयाकरिता, सोशल स्टडीजकरिता आणि सायन्सकरिता. मिनिमम क्वालिफिकेशन, शैक्षणिक पात्रता कमीत कमी educational qualification MSc/BSc/MA/BA/B.Ed/M.Ed. तर ही शैक्षणिक पात्रता दिली आहे, कमीत कमी किंवा किमान शैक्षणिक पात्रता. इन्फॉर्मेशन, सूचना, फ्री अकोमोडेशन, राहण्याची व्यवस्था आहे free, and transportation will be provided. तर या ठिकाणी फ्री अकोमोडेशन अँड ट्रान्सपोर्टेशन उमेदवारांना या सोयी पुरवल्या जाणार आहे. Seventh Pay Commission salary with PF and other facilities. तर सातव्या वेतन आयोगानुसार या ठिकाणी मानधन किंवा पगार मिळणार आहे. त्याचबरोबर PF आणि अदर फॅसिलिटीजसुद्धा उमेदवारांना या ठिकाणी मिळणार आहे. Interested candidates kindly email resume. इच्छुक उमेदवार या दिलेल्या ईमेल ॲड्रेसवर आपला रिझ्यूम सेंड करू शकतात.